17/12/24. चला पूर्वादीला शाळेत सोडूयात. तर मित्रांनो, पूर्वादीला सोडलं आहे शाळेत. मस्त कोवळं ऊन पडलंय. जमलं तर आपण आता वॉकला जाऊ. थंडी जरा जास्त आहे. थंडीचं काही कळत नाही, कधी जास्त कधी कमी. तर मित्रांनो, खूप वर्षानंतर आम्ही नवरा बायको सकाळी सकाळी वॉकला निघालेलो आहोत. आमची सकाळ म्हणजे सकाळचे 7:45 वाजलेले आहेत. पूर्वाला सोडले शाळेत आणि आज आजी लवकर उठली, त्यामुळे मग आम्हाला थोडा सपोर्ट झाला. प्रतीकदादा झोपलाय, बाबा पण घोरतायत.
नाही तर असं लवकरच उठतो आम्ही, 5:30लाच उठतो, पण मग बाकीचे कामं त्याच्यामुळे बाहेर निघणंच होत नाही. पूर्वा दीदीचं आवरून द्यावं लागतं.
चला मस्त वॉक घेऊया. शक्य झालं तर आता आजी बाबा खूप दिवस थांबणार आहेत, तर आजीशी जरा बोलणं करून घेऊ आणि मग रोज सकाळी फिरायला जात जाऊ, म्हणजे मग थोडं हेल्थ पण चांगली राहील. हा गणूर रोड आहे, खूप जोरात चालतो हा. गुड मॉर्निंग मनी माऊ. तर मित्रांनो, करूयात नाश्ता. रोट आहेत आणि त्याच्यामध्ये चहा आणि भत्ता. ही चालली आहे मानसी त्यांची गाडी आणि आपल्याकडे आज आली आहे मानसी पांडुरंग गीते. काय चालू आहे बाबा, बरं आहे का? चहा वगैरे झाला ना? नाही?
हा लाडू खाल्ला, चहा बाकी. बापरे, आम्ही विसरू शकतो, ते नाही विसरत.
असं सांगा ना.
लाडू खाल्लाय, मेथीचा लाडू.
लाडू खाल्ला?
आणि आता फिका फिका चहा अजून बनवायचा आहे.
या पाहुणीला
आम्ही तर विसरूनच गेलो होतो.
चहा दे, बाबाला गोड चहा दे.
पाहुणी चहा नाही पित वाटतं ना, का पिते? पाहुणी डबा बिबा घेऊन आलेली.
ठीक आहे, तर आता वाजलेले आहेत 9:30 आणि मी जातोय दुकानाकडे.
तर मित्रांनो, आलोय आपण आता दुकानवरती आणि आपण जळगाववरनं केळीचे वेफर्स मागवलेले आहेत. इकडे समोर पेट्रोल पंप आहे, तिकडे बसने वेफर्स येणार आहे, ते घ्यायला जाऊयात आपण आता केळीचे वेफर. तर मित्रांनो, आता बसची वाट बघूया आपण. 5 मिनिटात बस येईल. ही बस नाही आहे आपली, दोंडाईच्या नाशिक. कदाचित ही आहे आपली गाडी, केळी वेफर्स. चोपडा नाशिक. याच्यामध्ये आलेत केळीचे वेफर्स, MSRTC Shivshahi. पूर्वाला सोडले क्लासला. पूर्वाची आई आहे आज माझ्या सोबत, तिला आणलंय फिरायला. चला, डॉक्टर अर्पित बावस्कर सरांना भेटू आपण आता. इथं तपासणी झाली का मग बाकीचं पुढचं. तर चला, आपल्या सरांशी आता बोलणं झालंय. काय बोलणं झालं ग?
डॉक्टर बोललेले असं नाही व्हायला पाहिजे, त्यांनी आता व्यायाम करायला पाहिजे होता, आतापर्यंत ते उभं राहून चालायला पाहिजे होतं, असं का झालं? तर मग आता घेऊन या म्हणे पेशंट माझ्याकडे, मला एकदा चेक करू द्या आणि मी इथे त्यांच्याकडून मुवमेंट करून घेतो, असं चालणार नाही.
चला, आपली गाडी इकडे आहे. हा मागचा रस्ता पहिल्यांदा पाहिलास का तू?
इकडनं नव्हता. बोलाय
चल, तुझं नॉलेज वाढवायचं काम माझ्याकडे.
सावकाश. नाही, असं तरी.
ते आता कचरा गाडी इथून कचरा घेऊन गेली ना, म्हणून त्यांनी पाणी मारलंय. ही आहे आपली
हे डायपर वगैरे असेल.
कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड. गाडी पडली गाडी. ऑलवेज फेवरेट वरण चकुल्या कढईभर केल्यात आणि त्या मला पूर्वाला पुरणार नाहीत.
<laughs> म्हणजे दोघं काय एवढं खाणार आहे का?
आवडतात गरमागरम.
हां,
फ्लावरची भाजी, नाशिकवरून आलेली अंजीर आणि गावठी तूप.
गावठी.
चला, दुपारचं जेवण करूयात.
कोणी कोणी? बरं, बाबांना कोणीतरी भेटायला आलं होतं, त्यांनी बाबांना पैसे दिले होते. द्या आता ते, तुम्ही दाढी झाली ना तुमची. हे बघा, बाबांनी काकांना पैसे दिले, त्यांना thank you म्हणा, धन्यवाद. Okay okay. काय ह्या पायाला काय दुसरा डॉक्टर पाहायचा? नाशिकचा, चांदवडचा नको.
चांदवडचं तर काय?
काही मजा नाही. नाशिकचा नाशिकचा आहे बा.
नाशिकच्या डॉक्टर.
बरं, कुठं मित्तल?
नाही नाही.
मग कोणाकडं न्यायचं?
मग तिथं.
दुसरा?
हां.
आता ऑपरेशन तर झालं आहे ना, आता काय करायचं?
ऑपरेशन झालंय.
हां, त्याच्यात ताकद नाही.
हा.
मग आपण काही प्रयत्न करत नाही ना मग.
हा, प्रयत्न तर.
हलायला पाहिजे ना. त्या दिवशी डॉक्टरने उभं केलं तुम्हाला.
हा, असं.
बोगस आहे.
बोगस नाही.
बोगस नाही. अरे वा.
नाही, बोगस नाही.
अरे वा. दुसरं काय करायचं?
नाही, डॉक्टर.
काय करायचं? कार्टून?
नाही नाही.
मग हो, तर दुसरं काय करायचं? डॉक्टर चांगला आहे, डॉक्टरचं काही अडचण नाही.
हां, अच्छा.
डॉक्टर चांगला आहे.
हो हो हो.
दुसरं काय करायचं त्याला असं?
हां.
काय ते रॉड टाकायचा नाही ना? मग काय करायचं बा दुसरं? आता काहीतरी काय सांगा, डॉक्टरला सांगावं लागेल ना काहीतरी.
सांगावं लागेल.
काय सांगू पण मग ते तो तो म्हणशील तुमचं ऑपरेशन नाही झालं, टाके वाळले, जखम आहे बरी झाली.
नाही नाही, खोटं.
मग याच्याकडे जाऊ, याला सांगा ना तुम्ही काय आहे. मग हा सांगाल मी माझ्याकडे नाही होत, जाऊ द्या नाशिकला.
हां.
पहिले याच्याकडे जाऊ, ज्यांनी ऑपरेशन केलं डॉक्टरकडे, बावस्करकडं.
हां. हां.
आणि त्यांना सांगू का सर आमचं आमचं असं असं, तुम्ही सांगा त्यांना, त्यांना समजलं तर.
हा बोका.
पण नाशिकवाल्याला सांगणार काय? तो तो म्हणशील तुमची जखम आहे भरली.
हो, त्याचं.
एक्सरे तुमचा चांगला आहे. हां. इथून इथं काय ताकद नाही.
हां, अच्छा.
एवढ्याच भागात ताकद नाही.
हां.
मग तिथं पहिले नव्हते ना बाबा, तेव्हा तर तुमचं.
हो, पहिले.
आता उठून चालता नाही येत तुम्हाला? काय होतं उठल्यावर? नाशिकला पैसे
पैसे.
माझ्याकडचे संपले, तिच्याकडचे बी संपले. आता काय राहील तिच्याकडचे?
त्याचंच
तुझ्याकडे कुठून पैसे? पाच तिला दवाखान्यात 5,000नी काही नाही होत ना.
नाही ना, 100 रुपये, 100 रुपयाचं काम आहे.
फक्त?
हो.
कुठं? 100 रुपयाचं?
हां.
मग कोणत्या ठिकाणी? चला ना मग जाऊ आपण. कोणत्या ठिकाणी?
हां.
कुठं कुठं? सरकारीत? सरकारीत नाही मग वसंत पवार.
हां.
कुठं दुसऱ्या गावाला आहे का?
हां.
कोणत्या कोणत्या सांगा मग. काय गाडी टाकली की 100 रुपयात काम होईल ना आपलं. कोणचं? देवळा, निफाड, नाशिक.
हां.
नाशिकला? नाशिकला कुठं? जत्रा हॉटेलच्या इथं आहे का द्वारका, नाशिक रोड? कोणत्या बाजूला जायचं? गाडी तर न्यावं लागेल तिकडं. कोणत्या बाजूला? जर नाशिकला गेलो आपण जत्रा हॉटेलला, मग ते 100 रुपयात काम कुठं होईल? द्वारकाला, नाशिक रोड, कोणत्या बाजूला जावं लागेल तरी? नुसतं नाशिक जाऊन करता काय? पत्ता तुम्हाला माहिती आहे का?
हां.
निमानी. नाही, निमानी.
निमाणी.
आणि निमानीला कोण नाही मग आता डॉक्टर? निमानीत गेल्यावर डॉक्टरचं नाव बिव काही? अहो असं नाही ना, मग शहरात जायचं, मग तिथं जाऊन रस्ते उभं राहावं लागेल, कोणतं शोधत बसावं लागेल ना.
अहो.
तुला माहिती आहे का गं निमानीचं काही? नाही. ते डोळ्याचं ऑपरेशन तिकडे झालं होतं ना?
दगडाकडे.
कुठं आलं दगडे?
मग कोणाला नाक्यावर.
ते त्याच्याकडं का? तिकडं नाही ना?
नाही नाही नाही.
हे कोण? हा कोणचा आहे बुवा आता नवीन? हा ते कळलं मला, ते कळलं, पण आता न्यायचं कोणाकडं ते कळलं ना. ते पायाचं तुमचं.
हां.
इथून गाडी निघाली, नाशिकला गेली, जायचं कुठं?
हां. हां.
तिला हजारचा डिझेल टाकावं लागेल, 200 रुपयाचे टोल लागतील. मग तिथं गेल्यावर आपल्याला दवाखाना सापडला पाहिजे ना. नेमकं कोणत्या ठिकाणी जायचं बुवा असं तुम्हाला आठवलं का सांगा मला. हे असं आहे आता. मला तिकडचं माहीत नाही ना जास्त. मग आता मित्तलचा नवीन दवाखाना माहीत नाही मला अजून. जुना माहिती आहे, आता नवीन नाही माहिती.
हां. जुना होतं.
जुना माहिती आहे मला, हां. नवीन मी कधी गेलोच नाही तिकडं. मग याच्याकडे नाही जायचं का चांदोडवाल्याकडं?
बाबा
मजा नाही.
मला नाही.
का काय करते नाही ते?
खूप.
मग त्या दिवशी ती मॅडम आली होती ना हो तुमचा व्यायाम घ्यायला, मग तुम्ही का बरं त्याच्याकडून करून नाही घेतला? मग तुम्ही सांगा कसं करायचं आता? इकडं सुविधाला घेऊ, ते बावस्कर डॉक्टरनी बोलवलं आहे, तेव्हा माझ्याकडे घेऊन या, मला दाखवा काय अडचण येते भाऊ. ऑपरेशन तर व्यवस्थित झालं, कुठं काही पिकलं नाही, काही नाही.
हा.
या पायाला ताकद नाही.
हा. हा.
मग आता ती ताकद कधी येईल माहिती आहे का? तुम्ही स्वतःहून त्याला वर खाली केलं थोडंफार, तुम्ही त्याला हाता लावू देत नाही. हे बा, तुम्ही त्याला जसं त्याला दुखू राहिला तर इथं दाबतोय, काय होत नाही ना. हे असे मोठे मोठे श्वास टाकायचे फक्त.
आता
कॅन्सल. प्रतीकला शाळेत घ्यायला आलो आहे. चला आता प्रतीकला घेऊया, त्याला घरी सोडू आणि मग अगरबत्ती दुकान. आज बऱ्याच लवकर आलो आहे आपण, 5:30 वाजलेत. प्रतीकला घरी सोडलं, थोडं झाड झटक केली, कचरा होता, कचरा जाळून टाकला. आता बसूया मस्तपैकी दुकानावर, थोडीशी साफसफाई करू, माल इकडे तिकडे झाला आहे. म्हणजे या डिवायडरमध्ये अडकली काय गाडी एवढी जाम असतो नाही?
नाही ना, इर्टिका होती, मोठी काळी गाडी होती, त्याचं नुकसान झालं, अशी गाडी होती.
हा, मग तो थांबला नाही.
नाही नाही, तो त्याच्या याच्या होता, तो त्याच्या त्याच्या याच्या
तो जागे उभा राहिला तो.
हा,
होता, पण या ना आम्हाला या लोटला ना छोट्या हातीवाल्यानं, डायरेक्ट गाडी त्याच्या खाली गेली निघून. त्याचं पाठी मग दणका लागला ना, तेव्हा मी तो जोरात होता मागचा, त्यानं तरी कमी लागेल मला इकडं आहे.
तुम्हाला कोणालाच लागला नाही ना? हे देवा तर आहे ते काय खचडे आहे.
काही नाही, थोडं आहे.
मित्रांनो 7 वाजलेले आहेत आणि आमचा एक सबस्क्रायबर आलेला आहे. वाव, आमच्या प्रतीकचा मित्र पण आहे आणि तो म्हणे मी तुमचे व्हिडिओ बघतो, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तो असणार आहे आपल्या. चला बसूया थोड्या वेळ दुकानवरती. राहायला इथं फुलेनगरला BSNLच्या बाजूला. 30 रुपयाचा करा, 30. हा, भेळ आणि भत्ता दोन्ही मिक्स आहे. इकडे घेतले आहेत अंडे बाबांसाठी.
तर मित्रांनो, रात्रीचे वाजले 10:30 आणि आपल्यासोबत आहे प्रतीक दादा आणि पाठीमागे आहे प्रीती आणि पूर्वा. क्रिकेट खेळलो आणि थोड्या वेळ शेकोटी शेकलो आणि आता चाललोय घराकडे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.